हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना जय भीम. पण आज आहे ना मी मशीन कामाचं काही दाखवणार नाही आहे. तर मी आज जात आहे दवाखान्यात, कारण का आमच्या इंदूला रात्री खूप ताप होता. दोन दिवसापासून मी तुम्हाला सांगत होते की तिला खूप ताप आहे, तर तिला आहे ना ॲडमिट केलेलं आहे. तर मी हॉस्पिटलला जाते. तर सगळ्यांनी आमच्या इंदूसाठी प्रार्थना करायची आहे की तिला लवकर बरं वाटू दे. चला तर मी आता तिला थोडासा नाश्ता नेते, वैष्णवी थांबलेली तिच्याजवळ, आणि पाणी वगैरे घेऊन जाणार आहे. तर मी आणि वैभव जातो आहे. तर तयारी केली, म्हटले चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर ते मला बघवत पण नाही ते टोचलेलं हे ते. एक तर तिची नस पण सापडत नव्हती म्हणत होता गणेश. तर चला आपण आता जातोय. आज सगळं मी ठेवलं आहे झाकून, थोडंसं तिला बरं वाटलं का परत कामाला सुरुवात करू. चला तर मी तुम्हाला दाखवते तिची कंडिशन काय आहे ते. चला डबा घेतलेला आहे आणि निघलो आहे आता. ऊन तर बघा किती आहे, लहान मुलांना तर हा पहिला उन्हाळा आहे, इतका त्रास देतोय का बस बस. बाबाला नाही सोनाला बाबाला म्हणून तर बाबा माझी नीत आहे ना. आम्ही दवाखान्यात आलो, तिच्या आता रिपोर्ट काढले ते ब्लडचे, बघू आता काय सांगता डॉक्टर. ती खाली अजिबात मला बसून देत नाही, खाली थांबतच नाही अजिबात. ती बघा ना ना बाळा, हे काय आहे का इकडं? हे बघ, हे बघ, इथं काय आहे? काय मम्माला मम्माला टाटा करा, मम्माला टाटा करा, बाय बाय करा, करा मम्माला टाटा.
टाटा टाटा.
तर इथं बघा रिपोर्ट वगैरे आलेले आहेत आणि इंदूला आहे ना आता ॲडमिट केलेलं आहे. पण इथं बघा हे जे वॉर्ड बॉय यांनासुद्धा मोह आवरलेला नाही की आमच्या ट्विन्स गर्लचा, त्यांनीसुद्धा फोटो घेतलेला आहे बघा. तर दोघींचे फोटो काढलेत त्यांनी. आणि आम्ही कुठेही गेलो का असंच होतं आहे की दोघींचे पण फोटो काढून घेतात कोणी पण, त्यांच्याबरोबर सेल्फी घ्यायला पण येतात. तर बघा दोघींनाही आम्ही झोपवलेलं आहे, कारण का ती दुसरी आहे ना रामा, ती पण तिच्या मम्मीच्या खूप अंगावरती आहे आणि मग रात्रीची खूप तरी ता त्रास दिला असताना तिच्या मम्मीलाही करमत नव्हतं.
नको बाळा, तू जाय आंघोळ करून ये.
मला बाय बाय कर, मी चालले घरी.
टाटा.
बाय बाय कर ग वैष्णवी, बाय बाय कर. मशीन
राहू दे, परत वाप देते थोडं.
दिदू बाय बाय कर, टाटा. ए बाय दादा, आम्ही चाललो आता घरी, चला. ना ना रडायचं नाही.
मी नाही मी नाही जाणार, मी नाही जाणार, मी नाही जाणार.
तर चला, आता तिला थोडंसं बरं वाटतंय आणि मी चाललेली आहे घरी आंघोळ वगैरे करायला. तर हॉस्पिटल रात्री मुक्कामीच होते बघा. हे आहे हॉस्पिटल. हॉस्पिटलच्या बाहेर निघालेली. तेव्हा दादा ना आम्ही चाललो सगळे घरी. तर बघा, हा आहे हॉस्पिटलचा परिसर आणि हे आहे हॉस्पिटल, तीर्थंकर हॉस्पिटल आहे हे बघा, मल्टी स्पेशलिस्ट आहे. तर चला, भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.